तिथं चुकीच्या सवयी आहेत त्यामध्ये गडबड केली जाते मी त्याच्यामध्ये जिल्हा अधिकाऱ्यांना पण सोडणार नाही ला पण सोडणार नाही सगळे डीपीओ माझ्याच अंडर त्या ठिकाणी येतात उपमुख्यमंत्र्यांचं आहे आणि त्यामध्ये खूप काही गोष्टी जर चुकीच्या कोण करत असतील तर त्याला आळा घालायचा आणि योग्य पद्धतीनं त्या ठिकाणी कामं झाली हो पाहिजे आज डीपीसीला राज्याचा नियोजन खात्याचा मंत्री म्हणून यंदा मी एकवीस हजार कोटी रुपये दिलेले आणि तिथली भौगोलिक परिस्थिती तिथलं लोकसंख्या या सगळ्याचा विचार करून मी त्याचं वाटप त्या बाबतीमध्ये केलेलं आहे तुम्हाला आठवत असेल लोकप्रतिनिधींना नाही ज्याचे काही काही लोकप्रतिनिधी फार बऱ्याच वर्षापासून प्रतिनिधित्व वर्षा करतात पूर्वीचा विळात एवढा मोठ्या प्रमाणात निधी हा जिल्हा नियोजनला मिळत नव्हता त्याला आपण कि आता डीपीसी शॉर्ट फॉर्म केलेला आहे परंतु आता तो आम्ही दिलेला आहे त्या निधीच्या संदर्भामध्ये मला प्रत्येक गोष्ट व्यवस्थितपणे झाली पाहिजे काही काही ठिकाणी मला अनुभव महाराष्ट्रात आलेला आहे की तिथ चुकीच्या सवयी आहेत त्यामध्ये गडबड केली जाते मी त्याच्यामध्ये जिल्हाधिकाऱ्यांना पण सोडणार पाहिजे डीपीओ ला पण सोडणार नाही सगळे डीपीओ हो माझ्या अंदर त्या ठिकाणी येतात जर कोणी काही चुकीचं वागलं तर दादा मी काय सांगितलं सांगितलं तुम्हाला शासनामध्ये आम्ही दिवसाचा कार्यक्रम मुख्यमंत्र्यांनी दिलेला आहे तो योग्य पद्धतीला काम करण्याच्या करता दिलेला आहे आमची जशी जबाबदारी सरकार चांगल्या पद्धतीनं चालवायचं तसं अंमलबजावणी करण्याची जबाबदारी अधिकारी म्हणून तुमची आहे तुम्ही जर कोणी मनामध्ये आणलं की काय हे बोलून जातील परत आपलं आपल्याला मला जर कचाकच सापडला तर त्याला असा तसा सोडणार नाही तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे माझा पुणे जिल्हा असला तरी काल मी सकाळी नऊ घेतलेली होती आणि त्याच्यामध्ये अडीच तीन तास माझ्याकडे एकवीस आमदार आमदार एम एल सी आहेत आणि माझ्याकडं तीन खासदार आणि चार खासदार आणि दोन राज्यसभा सहा खासदार आहेत एवढी मोठी माझी डीपीसी असती आणि तिथं पण कधी माझ्यावर एक पैशाचा आरोप झालेला नाही कि डीपीसी मध्ये इथं असं झालं तसं झालं आम्ही जिल्हाधिकारी करून दिलेलं आहे की आमच्या आता परदेशी आमचे रवींद्रसिंह परदेशी पोलीस अधीक्षक आहेत एस पी बाबा पोलीस खात्याला किती टक्के शालेय शिक्षणाला किती टक्के त्याच्यामध्ये काही रेव्हन्यूला मोटारी पाहिजेत का पोलिसांना काही इन्फ्रास्ट्रक्चरच्या निमित्तानं काही पाहिजे का महिला बाल विकासवाडी किंवा इतर कामाच्या करता देतो मला वाटतं शंभर टक्क्यात पंचवीस टक्के काही टक्के दिव्यांगांना दिव्यांगांचा टाकलेला आहे एक टक्का मी स्पोर्ट्सच्या संदर्भामध्ये टाकलेला आहे कारण खेळाच्या बद्दल पण आता तुमच्या इथलं स्टेडियम त्याच्यामध्ये नंतर महानगरपालिकेची परिस्थिती इतर महानगरपालिकेच्या तुलनेमध्ये इतकी काही आपली चांगली नाही त्याच्याशी मी नंतर कुठं महानगरपालिकेमध्ये गेल्यावर बोली पण आपली चंद्रपूर महानगरपालिका आपली इथली महानगरपालिका इचलकरंजी महानगरपालिका त्याचबरोबर लातूर महानगरपालिका या ज्या काही महानगरपालिका नंतरच्या काळात अस्तित्वात आल्या म्हणायला महानगरपालिका परंतु असताना अन नगरपालिकेसारखीच परिस्थिती आहे तुम्ही जर माझ्या भागात आला तर माझ्या उदरगत नगरपालिका तुम्हाला ह्याच्यापेक्षा चांगलं आणि उत्तम काम स्वच्छ रस्ते आता एंट्री केली आज शंभर दिवसाचा कार्यक्रम आहे एंट्री केल्यावरच कळत की जिल्ह्याचे प्रमुख म्हणून जिल्हाधिकाऱ्यांचं किती लक्ष आहे ती झाड पार पाण्याने चुकलेली आहे कुठ ती झाडांमध्ये स्वच्छता नाहीये सवळलेली नाहीये हे काय म्हणजे आणि आम्ही तुम्हाला काही निधी टीपीसी मध्ये नाविन्यपूर्ण नाविन्य पूर्णचा निधी कसा खर्च होतो त्याचा आढावा घेणार आहे त्यांनाही सांगितलेलं की देवरा त्याच्यामध्ये दे काही काही ठिकाणी फार वेगळं आपल्याला ऐकायला मिळत टेंडर पण नीटच निघाले पाहिजे ऑनलाईन टेंडर वेगळं ऑफलाईन टेंडर वेगळं आणि मिस्टेक झाली हे जर अधिकाऱ्यांनी सांगितलं तर मी त्या अधिकाऱ्याला जबाबदार देईल पीडब्ल्यूडी असेल तर पीडब्ल्यूडी इरिगेशन असेल तर इरिगेशन महावितरण असेल तर महावितरण असतील ते त्याला त्या ठिकाणी जबाबदार निधी पण देताना तुम्हाला नियोजन नगर विकास नगरपालिकेला इतके टक्के निधी दिला पाहिजे रस्त्याच्या कामाला इतके टक्के निधी दिला पाहिजे मला बऱ्याचशा ठिकाणी रस्त्यांची पण कामं त्या योग्यतेची राह नाही अशा पद्धतीनं चित्र ऐकायला मिळत माझी एवढीच विनंती आहे एकनाथरावजी मी आणि आमची सगळी टीम काम करत असताना या कामाच्या संदर्भामध्ये योग्य पद्धतीच काम हे झालं पाहिजे लोकांना पण रिझल्ट पालकमंत्री झालो बीडची लोक कर चर्चा करायला लागली की नाही पूर्वीपेक्षा बदल आम्हाला जाणवायला जात आहे मी तिथं आता विमानतळ करतो विमानतळाची जागा